आण माझी उशी तुझी होय. आण जरा जरा घे घे. चल काळ्या तोंडाची. हं. कसं अजून मुंडका घाल त्यात, त्यात मुंडका घाल घाल घाल. ते गादी गादीत नाही. तू नाही तू नाही तू नाही तू गोऱ्या तोंडाची पावडर पावडर लावलीस ना तू, पावडर लावलीस ना गोऱ्या तोंडाची.
तू कोण तिच्या वाटे चालला?
काय भोकाची ए गोऱ्या तोंडाची. रड. नाही नाही तू गोऱ्या तोंडाचीच नाही, तू गोऱ्या तोंड. आयला ते काय झालं ग त्याला साडी घातली त्यांनी?
तू बघ ना करून मागं लागला तिच्या उगाच.
हो.